पुढे जा, पुढे जा.
चिकू तिकीट काढायचंय इथून कुठे आहे तिकीट?
मग स्कॅन करून काढायचं का डायरेक्ट?
ते तिकडे तिकडे काढले.
स्कॅन करायचं का डायरेक्ट?
काहीच नाही.
लाईन मध्ये एवढं फिरून नाही जावं लागत.
मग
इथं कुठं गर्दी आहे? पण गर्दी नाही अजिबात.
तरी फिरून यावं लागतं इकडून. कर पटकन.
मग त्याला काय इथं स्कॅन करायचं का?
मोबाईल उघडत बस.
किती रे किती तिकीट आहे?
चाळीस का पन्नास रुपये लई नाहीये.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहोत कात्रजच्या उद्यानामध्ये आणि खूप वर्षानंतर आलो आहोत. खरं तर चैत्राली खूप लहान होती त्यावेळेस आलो होतो आणि अथर्वला तर अजून दाखवलंच नाही हे उद्यान. आज पहिल्यांदा त्याला घेऊन आलो एवढा मोठा झाल्याच्या नंतर. तर बघूया आता आज काय काय प्राणी आहेत, आता माहिती नाही मला, आहेत वाटतं असं म्हणतात लोक. चैत्राली पण बरेच थोड्या दिवसांपूर्वी येऊन गेली होती. बघूया आता काय काय प्राणी आहेत आणि कसं कसं आहे इथं. तर त्यावेळेस तर फिरून फिरून खूप पाय दुखले होते. आता बघूया, मी तर म्हटलंय तिथं एक गाडी असते ना फिरायला, त्याच्यामध्ये म्हटलंय ह्या वर ह्या वेळेस आलं तर फिरूया. आता ह्यांचं काय म्हणणं आहे बाकीच्यांचं बघू आणि तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला गाडी बुकिंग करायला गेलो तर गाड्या आम्ही यायच्या आधीच निघाल्या होत्या. दोन का तीनच गाड्या आहेत आणि आता त्याला यायला एक तास लागणार. आता एक तास बसून काय करायचं, मग तोपर्यंत घेतो बाकीचं फिरून. इथं काय आहे माकडं.
बघ का तुझं. चला नेक्स्ट प्राणी बघायला.
अरे हे वरती यायला लागला का काय हा?
देखो कैसे ऊपर आ गया वो.
नाही आ गया.
पडल्यावर कोण?
मग ते आप काळजी आपणच घ्यायची. इथं पण असलंय बघ आतमध्ये. तर बघा आता इथं एवढा मोठा अजगर आम्ही बघितला आणि हा खूप मोठा होता. खरं तर हा वेटोळा घालून आता तो झोपलाय, पण हा जर का जागा असता आणि हालचाल करत असता तर ते पाहूनच खूप भीती वाटली असती. खरं तर हा एका जागेवर बसलाय ते पण पाहून खूपच भीती वाटतीये.
खूप मोठा अजगर होता आणि त्याची स्किन इतकी छान होती ना, मऊ मऊ, म्हणजे मी स्पर्श केला नाही पण असं वाटतंय मला की दिसण्यावरून. आणि हा एक दुसरा अजगर आहे, मला वाटतं याचं नाव घोणस असावं. आणि खूप सारे साप बघितले. तर इथं आहे हे चांदणी कासव आहे, हे दोनशे वर्ष जगतं. असे ठिकठिकाणी त्यांनी माहितीसुद्धा लावलेली आहे फलकांवरती, तर ते वाचूनच मी तुम्हाला सांगत आहे. इथं एक ग्रीनवाला साप आहे, तो तर असं वाटतंय की ग्रीन साप आपण पाहिला नाही, तो तर असं वाटत होतं नकलीच आहे, पण तो खरोखरचा साप होता. चला तर आता अजून पुढं काय काय पाहूयात. आणि ही आहे मगर. तर ह्या मगरींना तर एवढ्या मोठ्या मोठ्या मगरी बघून तर मला खतरो के खिलाडीचीच आठवण आली. त्याच्यामध्ये एक स्टंट होता की मगरी उचलायचा, तर थोडं एका क्षणासाठी वाटलं की आपण जर का त्या शोमध्ये असतो तर एवढी मोठी मगर कशी काय उचलू शकलो असतो, कारण की खूप वजन असतं यांचं. आणि ही मगर तर पाण्यातच बसली होती, कारण की खूप उन्हाळा आहे, इतकं गरम होत होतं की त्यांनासुद्धा गरम होत असेल म्हणून कदाचित ती बसली असेल पाण्यात. आणि इथं आलो आता नंतर थोड्याशा चढावरती, तर इकडं एक तलाव होता आणि इथं आमच्यापासून हे अंतर खूप जास्त होतं. ह्या जाळीच्या पलीकडं या जाळीत ना मोर होते दोन, तर ते मोर काही आम्हाला दिसता दिसेना, कारण की खूप लांब अंतर होतं. आणि ते मोर पण मला वाटतं पिंजऱ्याच्या पलीकडच्या साईडला होते शे, तर त्यामुळं काही ते दिसले नाही. आणि चला तर इथं आता गाड्या फायनली आलेल्या आहेत एक तासाच्या वेटिंगनंतर. तर आम्ही आत्ता तिकीट बुक केलेली आहे जागा आमची, आणि इथंसुद्धा हे पैसे लागतात. चला फायनली गाडी मिळाली एक तासाच्या, अ, काय म्हणतात की त्याला,
दिसतोय ना हाय.
भेट नंतर
हा वेट नंतर. तरी जास्त वेट नाही करावा लागला आपल्याला. आपण ते हा ते बघितले ना साप वगैरे.
आपण फिरून आलो ते त्याच्यामुळे, पण ते ट्रेन मध्ये आलो म्हणून.
हा, आणि आता ही शेवटची ट्रिप आहे खरं तर, नाहीतर आम्हाला तर ही पण भेटली नसती. अजून जर लेट आलो असतो ना तर बाकीच्यांना चालत फिरावं लागणार. तेच मला वाटलं आता काय मला चालतच फिरावं लागतंय काय की, कारण हे खूप मोठं उद्यान आहे आणि चालून चालून खूप पाय दुखतात. इथं बसल्या अथर्व तर बाहेरच बघतोय.
पप्पा माग बसले.
काय रे बाळा, काय काय
बरं झालं पप्पाला व्हिडिओ मध्ये यायचं नसतं असे.
हा बरं झालं नाही आलं.
काय पाहिजे तुला?
चला कधी चालू होणार आहे गाडी यार?
करदा बंद डिअर
चला तर आमची आता जंगल सफारी सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला जर चालायचा कंटाळा येत असेल इथं, कारण की खूप वेळ लागतो फिरायला, चालत दमायला होतं, तर ज्यांना कंटाळा येतो त्यांनी जर का गाडीने प्रवास करायचा असेल तर सकाळी लवकरात लवकर या, जेणेकरून तुम्हाला गाडीचा प्रवास मिळेल. आणि नाहीतर लेट झाला तर गर्दी वाढत जाते आणि मग आपला नंबर लागता लागत नाही आणि नाहीच मिळत नंतर गाडी.
त्यासाठी. चला तर आता प्राणी बघूयात. प्राणी तर सगळ्यात पहिल्यांदा हरणं बघितली. खूप सारे हरणं होते, नीलगाय होते, अजून सांबर होतं. सांबर म्हणजे इडली सांबरमधलं सांबर नाही हो, सांबर हा प्राणी. तर खूप सारे प्राणी होते आणि खूप सारे प्राणी झोपलेले सुद्धा होते. तर इथं जो दिसतोय तो आहे कोल्हा. कोल्हा किंवा कोल्ह्याच्या जातीचाच दुसरा एक खूप असा जंगली प्राणी आहे हा. तर त्याचे फक्त आम्हाला कानच दिसले. तो काय करत होता खड्ड्यामध्ये माहिती नाही. त्याला खूप आवाज दिले लोकांनी, पण तो काय इकडं बघायलाच तयार नाही आहे. असे खूप वेळा झाला आमचा. आणि चला आता निघालोत आम्ही पुढच्या प्रवासाला. आता काय काय दिसतंय माहीत नाही पुढं जाऊन. आणि ह्या I think नीलगाय आहेत. तर नीलगायसुद्धा भरपूर होत्या इथं.
काय नाही.
चला फायनली आमचं उद्यान फिरून झालेलं आहे. गाडीमुळे खरं तर खूप सोपं झालं. सगळे प्राणी झोपलेलेच होते बऱ्यापैकी प्राणी सगळे. चला आता निघतोय, आता पेट पूजा करूया कुठंतरी. तर ह्या उद्यानाच्या समोरच आहे ही कात्रज डेअरी आणि आम्ही तर पहिल्यांदाच आलो. खरं तर चैत्राली आधी येऊन गेली होती म्हणून तिने दाखवलं की इथं खूप मोठी डेअरी आहे कात्रज डेअरी, आणि दुधाचे सगळे पदार्थ इथं मिळतात जे काय पाहिजे असतील तुम्हाला ते. आणि का डेअरी असल्यामुळं की ओरिजिनल मिळतात पदार्थ, म्हणून आम्ही खास करून गेलो होतो तिथं. पण तिथलं खूप छोटी सॉफ्टी होती, मला तर आवडली नाही इतकी ती. आणि ते झाल्याच्या नंतर आलो बघा आता जेवण करायला. तर जेवणामध्ये आम्ही नॉनव्हेजच ऑर्डर केलं होतं. चिकन चिकनचा एक प्रकार होता, जे की त्यांची स्पेशल डिश होती हॉटेलवाल्यांची, ती मागवली होती आम्ही. तर चिकनसुद्धा भाजी खूप छान होत्या त्या. चला आता आम्ही जेवण करतो आणि मग बोलते तुमच्याशी.
हे काय आहे नेमकं?
फायनली घरी पोहोचलोत आम्ही आणि खूप सारे प्राणी बघितले, साप बघितले, काय काय बघितलं. आता जे तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल की सगळ्या प्राण्यांना मला वाटतं दुपार झाली होती, त्याच्यामुळं सगळ्यांना झोपच आली होती, सगळे झोपले होते. <laughs> सिंह तर बघायलाच मागत नव्हता. तो कोल्हाचा एक प्रकार होता, तो सुद्धा बघायला मिळाला नाही, तो सुद्धा आतमध्येच तिकडे तोंड करून बसला होता. तर चला, जे काय होतं ते तुम्हाला दाखवलं आहे मी आणि आम्ही सुद्धा पाहिलं आहे. तर चला आता खूप सारं जेवण झालं आहे. जेवण पण खूप मस्त होतं. पहिल्यांदाच खरं तर गेलतो आम्ही त्या हॉटेलमध्ये, पण छान वाटलं. चला आता कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
खिडक्या उघड.